राज्य परिवहन महामंडळाने प्रवाशांच्या सोयीसाठी व्हेईकल ट्रॅकिंग सिस्टीम ॲप सुरू केले आहे. या ॲपच्या मदतीने प्रवाशांना त्यांच्या एसटीचं लोकेशन थेट मोबाईलवर दिसणार आहे. लालपरी कुठपर्यंत आली, ती थांब्यावर कधी पोहोचेल याची माहिती 24 तास आधीच प्रवाशांना उपलब्ध होणार आहे. त्यामुळे प्रवाशांना बसची वाट पाहण्यासाठी उगीचच वेळ वाया घालवावा लागणार नाही. कसं काम करेल व्हेईकल ट्रॅकिंग सिस्टम हे जाणून घेऊया. प्रत्येक एसटी बसमध्ये व्हेईकल लोकेशन ट्रॅकिंग प्रणाली बसवण्यात येणार आहे. प्रवाशांना एसटी तिकिटावरचा ट्रिप कोड वापरून बसचं लोकेशन ॲपवर ट्रॅक करता येईल. मुंबई सेंट्रलमध्ये एक अद्ययावत नियंत्रण कक्ष तयार करण्यात आलेला आहे, जिथे प्रत्येक बसचं लोकेशन आणि रूटवर लक्ष ठेवलं जाईल. प्रवाशांना बसची सद्यस्थिती आणि थांब्याची वेळ अचूक कळेल. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचं जाळं राज्यभर पसरलेलं आहे. 50,000 मार्गावर एसटीच्या दररोज जवळपास 1.25 लाख फेऱ्या होतात. मात्र लांब पल्ल्याच्या प्रवाशांसाठी वेळेवर बस उपलब्ध नसल्यामुळे त्यांना नाहक त्रास सहन करावा लागतो. काही प्रवासी वेळेआधीच बस स्थानकात पोहोचतात, पण एसटी उशिरा आल्यामुळे त्यांना ताटकळत राहावे लागते. ह्यामुळे त्यांचा वेळ वाया जातो. नवीन यंत्रणेचे फायदे खालीलप्रमाणे आहेत. प्रवाशांचा वेळ वाचेल, एसटी वेळेत येईल का याची चिंता उरणार नाही. या ॲपमुळे प्रवाशांना अचूक वेळ कळेल, विश्वासार्ह सेवा होईल. लालपरीची सेवा आणखी विश्वासार्ह आणि नियोजित होईल. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून महामंडळाने ही सेवा आपल्या प्रवाशांसाठी सुरू केलेली आहे. ही नवीन सेवा सुरू करण्यासाठी रोस मार्टा कंपनीने रूट मॅपिंग आणि सिस्टम इंटिग्रेशनचं काम पूर्ण केलं आहे. महामंडळाने वार्षिक ऑपरेशनल पॅटर्नमध्ये बदल करून या यंत्रणेचा समावेश केला. लवकरच या सुविधेचं काम पूर्ण होईल आणि प्रवाशांच्या सेवेमध्ये हे ॲप येईल. तत्पूर्वी प्रवाशांना काय करावं लागेल?
प्रवाशांनी आपल्या मोबाईलवर ST vehicle tracking app download करावं. तिकिटावर दिलेल्या ट्रिप कोडचा वापर करून बसचं लोकेशन तपासावं. ॲपवरील माहिती वेळोवेळी अपडेट केली जाईल, त्यामुळे प्रवाशांना तात्काळ माहिती मिळेल. अशा नवीन महाराष्ट्र सरकारच्या योजनांचं माहितीसाठी अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.